Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra राज्यातील तमाम विद्यार्थी, पालक आणि व्ह्युअर्सना आपल्या करिअर मेकिंग चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करून आज सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नीट यू जी काउन्सिलिंग प्रोसेसमधील CET CELL मार्फत चालवल्या जाणाऱ्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील पंच्याऐंशी टक्के मेरिट कोट्याच्या मधील ग्रुप ए, बी आणि सी, ग्रुप सी मध्ये अलाइड कोर्सेसमधील पहिल्या राऊंडचा रिझल्ट अगदी दोन ते पाच मिनिटांमध्ये डिक्लेअर झालाय आणि त्याची जी सिलेक्शन यादी किंवा तुम्हाला निवड यादी म्हणतो, ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेस्ट केलेली आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना महत्त्वाचा या निमित्ताने एक संदेश देत आहे की या लिस्टमध्ये आपल्याला ग्रुप सी मध्ये B P T H physiotherapy, B O T H occupational therapy, B A S L P म्हणजे बॅचलर ऑफ ऑडिओ आणि स्पीच लँग्वेज थेरपी, त्यानंतर बी पी एन ओ म्हणजेच prosthetics, Bachelor of Prosthetics and Orthotics आणि B N Y S, Bachelor of Naturopathy Yoga Sciences. Eighty five पर्सेंटची निवड यादी डिक्लेअर झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये जा आणि लिस्ट गेल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तुमचा ऑल इंडिया रँक सर्च करा. तुमच्यासमोर जर कॉलेजचं नाव आलेलं असेल, तुमच्यासमोर येताना पहिला सिरियल नंबर येईल, त्यानंतर तुमचा ऑल इंडिया रँक येणार आहे, त्यानंतर तुमचा नीट रोल नंबर येणार आहे, त्यानंतर तुमचा CET सेलचा फॉर्म फॉर्म फिल नंबर, तुमचं स्वतःचं नाव, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस तुमच्या कॅटेगरी आणि ज्यामधून कोट्यामधून तुमचं सिलेक्शन झाले तो ओपन असेल, O B C, N T one two three, S C, S T, V J या सर्व दहा कॅटेगरीच्या स्वरूपामधून आपलं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं असतं. त्यानंतर पुढे ई एम डी आणि ई एम आर येईल. त्यांना आपण ई एम डी म्हणजे इयर मार्किंग डोनर म्हणतो की आपल्या कॅटेगरीची एक सीट त्यानं वाचवली असते, ओपनमधून सीट घेतलेलं असतं, त्यामुळं आपल्या कॅटेगरीची एक सीट तो डोनेट करतो म्हणून तो E M ear marking donor होत असतो. आणि ई एम आर असेल आपल्या नावाच्या समोर तर आपल्या कॅटेगरीचं एक सीट त्याने आपल्यापेक्षा हायर मेरिटच्या विद्यार्थ्यांनी हे ओपनमधून ॲडमिशन घेतल्यामुळं इयर मार्किंग डोनर झालेली ती डोनेट केलेली सीट आपल्या कॅटेगरीला मिळाली असते, त्यामुळं आपल्याला पुढे ई एम आर आलेलं असतं, म्हणजेच इयर मार्किंग रिसिवंट रिसिवंट रिसिपियंट. तर यानंतर पुढचं कॉलेजचं नाव येणार आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी कॉलेजचा कोड येतोय. जे कॉलेज येणार आहे त्याच्यासाठी मी एक लिंक पुढे प्रोव्हाइड करेल. त्या लिंकवरती जाऊन तुमचा जो काही डिटेल्स भरलं तर तुमचं अलॉटमेंट लेटर येतं, त्याची प्रिंट काढायची, ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि विद्यार्थी आणि झेरॉक्स आणि अप्रोप्रिएट फीजचा जो काही डिमांड ड्राफ्ट आहे ते घेऊन उद्यापासून म्हणजेच सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ते पुढे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला कॉलेजवरती प्रत्यक्ष जाऊन विद्यार्थी आणि सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स, झेरॉक्स आणि अप्रोप्रिएट कॉलेजचा फीज, आपल्या कॅटेगरीचा फीज घेऊन आपल्याला रिपोर्टिंग किंवा प्रत्यक्ष ॲडमिशनला जायचं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं, ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांचं आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांना तुमच्या भावी आयुष्याबद्दल हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.